भाजपाचे नगरसेवकच म्हणतात खरी शिवसेना ही ठाकरेंचीच, शिंदेंनी हा पक्ष चोरला. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये असलेल्या पाच माजी नगरसेवकांनी नुकतेच भाजपामध्ये प्रवेश केला. पक्ष प्रवेशानंतर त्यांनी आज पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अजूनही आपण खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असून शिंदेंनी पक्ष चोरला यावर ठाम असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे पक्ष प्रवेशानंतरही भाजप पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेताना हे माजी नगरसेवक दिसत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागले आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना पाहावयास मिळत आहे. मंगळवारी ठाकरे गटातील पाच माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश पार पडला. यामध्ये माजी नगरसेवक विशाल धनवडे, बाळासाहेब ओसवाल, संगीता ठोसर, पल्लवी जावळे तसेच प्राची आल्हाट हे भाजपवासी झाले आहेत. पक्षप्रवेशानंतर आज भाजप नगरसेवकांनी भाजप कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी पक्षप्रवेशानंतर खरी शिवसेना कोणाची याबाबत आपली भूमिका काय असणार असं विचारले असता विशाल धनवडे म्हणाले, खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे, त्यांच्या संदर्भात राजकारण सुरूच राहतील. मात्र गेली पंचवीस वर्षे ज्या पक्षामध्ये आम्ही होतो, ज्या शिवसेना पक्षवाढीसाठी आम्ही प्रयत्न केले होते ते आमचे प्रयत्न प्रामाणिक होते. त्यामुळे त्या पक्षाच्या विरोधात आमच्याकडून कुठलीही चुकीचा संदेश जाणार नाही, कोणतीही टीका होणार नाही असं विशाल धनकवडे म्हणाले. पक्ष कोणाचा या संदर्भात बाब ही कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे कोर्टाच्या निकालानंतर याबाबत स्पष्टता होईल. मात्र यापूर्वी याबाबत भूमिका आम्ही मांडली होती आणि त्यावर शंभर टक्के ठाम आहे. शिवसेना हा पक्ष फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच आहे. शिंदेने हा पक्ष चोरला आहे असंही विशाल धनकवडे यांनी पुढे बोलताना म्हणाले. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.